अनेक समाजाचे प्रमुख या ठिकाणी, मग जैन समाज असेल, कुंभार समाज असेल, शिंपी समाज असेल, जवळपास वेशीच्या आतले सर्व आम्ही बारा बलुतेदार. साहेब, माझ्यासाठी आज हा, स्पष्टपणे सांगतो, आज माहित नाही मला कुठल्या बाजूने बोलायचं. जरूर या सगळ्या उमेदवारांना मतदान करा म्हणून आवाहन करायचंय, पण त्याच्या आधी साहेबांपुढे आपल्या समोरच्यांचं, आपल्या सगळ्या मनात, सगळ्यांच्या मनात, म्हणजे किशोर भाऊच्या मनात थोडं असेल का जास्त असेल, डॉक्टरच्या मनात असेल, सचिनच्या मनात असेल, तर या बाजारपेठेतील लोक साहेब म्हणजे खूप असं राजकारणात व्यस्त नसतात, खूप दिवस रात्र याच्यात नसतात, पण ज्याच्यावर प्रेम केलं ना फार झोकून दिलं. जर किसनराव बाणखेले पंधरा वर्ष त्यांची विधानसभा, ठीक आहे, ते या गावचे होते, या तालुक्यात त्यांनी आमदारकी म्हणून नेतृत्व केलं, परंतु लोकसभेला जेव्हा उतरले ना तेव्हा सबंध बाजारपेठ ही शाही लोकसभा मतदार विधानसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त बाणखिलेंपेक्षा, बेंडेंपेक्षा, थोरातांपेक्षा जास्त कुठे दिसायचे तर आमचे मंचरचे व्यापारी दिसायचे. आणि तेव्हा हे धोतर दिल्लीला गेले. आम्ही आमचं कार्य केलं, आम्ही आमच्या जागेवर बसलो. त्या व्यक्तीवर प्रेम होतं, त्या गावाचा माणूस त्या ठिकाणी जात होता आणि या व्यापाऱ्यांचे संबंध जिथे तिथे असतील तिथे आमच्या बाणखेलेचे तिथपर्यंत संबंध पोहोचू शकत नसतील, थोरातांचे संबंध पोहोचू शकत नसतील, पण व्यापाराच्या निमित्तानं असेल, शेतकऱ्यांच्या निमित्तानं असेल, सगळ्यांच्या निमित्ताने असेल, तर अशी एक टक्का असणारी जी काय आमची या ठिकाणी बाजारपेठ असेल, वेशीच्या आतले जे लोक असतील, तसे हे सगळे लोक या विचाराच्या बांधील असलेले लोक आहेत. शांत स्वभावाचे, कुठल्याही पद्धतीने हे केलेलं नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा आलात तेव्हा तेव्हा तुमचं चांगलं असं स्वागत केलं.